एका जंगलामध्ये एक राजा, एका जंगलात एक राजा जातो. जुन्या काळातली गोष्ट आहे. आणि तो जातो मस्त जंगलात शिकार वगैरे करायला. सर, शिकार करता करता त्याला शिकार काही नीट भेटत नाही. मग तो बराच प्रवास करतो. मग त्याला जंगलातून बाहेर निघायचं असतं, त्याला रस्ता सापडत नसतो की कसं बाहेर निघू बा, इतकं मोठं जंगल आहे. तो जिकडे जायला लागला तिकडे त्याला दरी लागते, काहीतरी दिसून जातं, काहीतरी गोष्ट घडते. मग असं करता करता तो दमून जातो. तो इतका दमतो की त्याला पाण्याची तहान लागते. त्याच्याकडे पाणी पण नसतं. काय करायचं काय करायचं खूप विचारात पडतो तो बिचारा. मग त्याला एक झाड दिसतं, झाड, मोठं झाड, आणि त्याला झाडातून असं काहीतरी टप टप खाली पडतंय असं दिसतंय. मग त्याला असं वाटतं तिथं पाणीच आहे. तो एकदम आनंदी होतो, अरे यार मला पाण्याची तहान लागली, पाणी प्यायचं होतं, केव्हाची तहान लागली आणि मला हे झाड दिसले, वरतून पाणी पण पडतं झाडावरतून. तेवढ्यात माझं पाणी गेलं, त्याच्याकडे काही भांडं पण नसतं. मग तो ते तिकडे झाडाजवळ पानं असतात, मोठे मोठे पानं असतात, तर पानं घेतो तो, दोन तीन पानं गोळा करतो आणि असं पानाचं एकदम कसं कटोरं तयार करून घेतो. आपण ते करवंद वगैरे घेतो बघा, ते पानं करता ना करवंदासाठी, तसं पानाचं कटोरं करतो तयार, तो भांडं तयार करतो आणि असं एक थेंब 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 ते पाणी झेलतो. आणि ते बरंच पाणी आल्यावरती भरपूर दहा वीस मिनिटं होऊन जातात, तिथे थोडंसं पाणी होतं. तो आता जेव्हा प्यायला जाणार तेवढ्यात एक तिकडे पोपट बसला असतो. तो पोपट येतो आणि त्याच्या हाताला चावतो आणि पाणी खाली सांडून टाकतो. याला बेकार राग येतो, यार मी एवढं मेहनत घेऊन ते पाणी बिचारा टपटप पडतंय, पकडलं आणि पोपटाने मला मारलं. तर पुन्हा ते कागद गोळा करतो का झाडाचं पानं आणि पुन्हा धरतो, टप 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 सगळं पूर्ण पाणी होतं. पुन्हा तो प्यायला जाणार, पुन्हा पोपट येतो आणि त्याला चावतो, पुन्हा ते पाणी खाली पडतो. याचा राग आता आवरत नाही, हा भयंकर चिडतो. त्याच्या पाठीमागे बाण असतो, तो बाण घेतो आणि त्या पोपटाला निशाणा मारतो आणि मारून टाकतो. आणि जेव्हा निशाणा मारतो आणि मारून टाकतो, पोपट खाली पडतो आणि पुन्हा वरती पाहतो तो. वरती बघितल्यावर त्याला कळतं की एक अजगर असतो आणि अजगराची लाळ गळत असते, टप टप टप, आणि ती लाळ गळत असते तो तो पिणार असतो. तो पोपटाला कळतं की ही लाळ पण हा माणूस मरून जाईल, म्हणून तो काय करतो, त्याला सावध करतो, चावून सावध करतो. राजा काय करतो, तो त्याला बाण मारून मारून टाकतो. जर ते पाणी समजून त्यांनी पिला असतं तर पाणी असतं का ते काय असतं, विष. म्हणजे कधी कधी आपण एखादा व्यक्ती आपल्याला सूचित करत असतो, एखादा व्यक्ती काहीतरी मार्गदर्शन करत असतो किंवा आपल्याला सांगण्याची पद्धत वेगळी असेल त्याची. तो पोपट येऊन चावतो, तो चावतो, याला का बरं चावतो, because त्याला वाचवायचं असतं. पण आपला राग आपण त्याला मारतो आणि तो पोपट मरतो आणि आपणही मरतो, किंवा आपण नंतर वाचतो पण तो व्यक्ती तर मरून जातो ना, पोपट नवीन जिवंत होणार नाही. म्हणजे लक्षात ठेवा, जीवनामध्ये आपला राग खूप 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 कमी प्रमाणात वापरा, नियंत्रित ठेवा आणि जो तुमचा योग्य सल्लागार आहे त्याच्याकडे योग्य मार्गदर्शन घ्या. परिस्थिती वेगळी राहू शकते, सांगण्याची पद्धत वेगळी राहू शकते. तुमचे आई वडील आहेत, तुमचे मोठे भाऊ बंधू असतील, ते तुम्हाला सांगतायत, कोणत्या पद्धतीने सांगतायत, ती पद्धत चुकीची असेल हो, पण भावना महत्वाची आहे. भावना, फिलिंग is very important. तुमच्या भावना अंतःकरणापासून शुद्ध असतील ना, भावना शुद्ध असतील तर माना. कारण काय होतं मित्रमैत्रिणींनो, की आपल्याला आपले आई वडील बोलतात, कोणतरी सांगतं, काही वाईट होतं, तर आपण काय करतो, मनाला लावून घेतो आणि लगेच फाशी घेऊन टाकतो. आपण काय करतो की त्यांच्यावर राग करतो आणि घरातून निघून जातो. आपण काय करतो, राग राग करत स्वतःहून काही करत नाही, पण समोर त्याला मारून टाकतो. असे बरेच प्रकार घडताय because of तुमचा राग. तो राग योग्य ठिकाणी वापरा, यशस्वी होणार. तुम्हाला जगामध्ये दोन व्यक्ती.